माननीय उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी. आज खरं म्हणजे शिवजयंतीच्या आपल्या सगळ्यांनाच मी मनापासून शुभेच्छा देतो.
त्यासाठी काय पण रे.
आजच्या या छावा या, आता मी तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही की काय सिनेमा बनवलाय. लक्ष्मणजी, आपलं मनापासून अभिनंदन करतो आणि विकी कौशलजी यांचे अभिनंदन करतो. आणि आज महामहिम राज्यपाल साहेब इथं आहेत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आदरणीय भैयाजी जोशी आहेत, सर्वच मान्यवर इथं उपस्थित आहेत, सर्व कलावंत आहेत. मी नाव घेत नाही, माफ करा, खूप वेळ जाईल, आपल्याला सिनेमा पाहायचा आहे आणि म्हणून सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. खरं म्हणजे हा सिनेमा एवढा गाजतोय आणि सगळेच थिएटर हाऊसफुल झालेत, बरोबर आहे. आणि शायनाजींनी हा शो आपल्यासाठी लावला, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आज महाराष्ट्राचं आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. सकाळपासून शिवनेरीपासून कार्यक्रम सुरू झाले भैयाजी, आणि आम्ही सगळेच होतो. आज आग्र्यालाही शिवजयंती आहे, Devendra जी तिकडे गेले शिवजयंतीला आणि मी इकडे छावा बघतोय. त्यामुळे आज खऱ्या अर्थाने या शुभ मुहूर्तावर आपण हा सिनेमा पाहतोय. खरं म्हणजे याला सिनेमा म्हणावं की काय, एक महापराक्रमी योद्धा राजा, त्याचं खऱ्या अर्थाने जे शौर्य आहे, त्याची शौर्य गाथा आहे, ही जगासमोर आणण्याचं काम या ठिकाणी या सिनेमाच्या माध्यमातून विकी कौशल आणि लक्ष्मण उतेकर यांनी केले, त्यांच्या टीमने केलेलं आहे. त्या सिनेमामध्ये जे सर्व कलाकार आहेत त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने एक म्हणजे देश आणि धर्मासाठी ज्यांनी बलिदान दिलं अशा राजाची कहाणी आहे. आणि म्हणून सिनेमात आपण बघणारच आहोत, पण मी एवढंच सांगतो, देश आणि धर्मासाठी खऱ्या अर्थाने आपल्या प्राणांची आहुती ज्यांनी दिली, परंतु औरंग्यासमोर आपला राजा झुकला नाही, हे या सिनेमामध्ये आहे. आणि खऱ्या अर्थाने मला खऱ्या अर्थाने शब्दही सुचत नाहीत की हा सिनेमा इंटरव्हलपर्यंत आपण मध्यंतरपर्यंत पाहिला आहे, परंतु पुढे आणखी सगळ्यांनाच उत्कंठा आहे की हा सिनेमा पाहायची. आणि जेव्हा मी ऐकत होतो सगळीकडे सिनेमा सुपरहिट झाला आहे, डुपरहिट झाला आहे, तो मलाही आज या ठिकाणी योग मिळाला, संधी मिळाली आणि त्याबद्दल देखील आपल्याला मनापासून मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन छत्रपती संभाजी महाराजांनी राज्यकारभार केला आणि अशा या राजाची कहाणी आहे. आणि म्हणून या औरंग्याचं कौर्य आणि छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य या सिनेमामध्ये दाखवलंय. आणि म्हणून देश आणि धर्मासाठी ज्याने त्याग केला त्या राजाची कहाणी या सिनेमात आहे. म्हणून मी सगळ्यांनाच खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि मनापासून या महापराक्रमी राजाला वंदन करतो, विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय.